नमस्कार, माझं नाव अविनाश दिवर. मी मागे एक साधारणतः वर्षभरापूर्वी सरांकडं पाईल्स आणि मूळव्याधसाठी आलो होतो उपचार घेण्यासाठी. त्यावेळेस मला साधारणतः दोन व्हिजिटमध्येच पूर्णतः असा इतका फरक पडला की आजपर्यंत मला त्रास होत नाही आहे. आणि खरंचच एकदम सुलभरित्या जी उपचार पद्धती आहे सरांची, खरंचच ती उपचार पद्ध पद्धतीमुळे आज माझा पूर्णपणे पाईलचा त्रास दूर झालेला आहे. आता मला कुठल्याही वेदना नाहीत, काही नाहीत. आता मस्त माझं जीवन सुरळीत चाललेलं आहे. आणि खरोखरच सरांचे उपचार इतर आजारावर पण खूप प्रभावीपणे असतात आणि कमी कालावधीत सर जे काही ट्रीटमेंट करतात त्या खरंचच एका आजारासाठी, एका रोग्यासाठी लाभदायक आहेत अशी मी इथं खात्रीलायक माहिती देतो. संजीवनी क्लिनिक homeopathy ची जी डॉक्टर धोंगडे सरांची आहे, या क्लिनिकने येऊन मला खूप बरे वाटले, कारण माझा जो आजार होता मूळव्याध आणि पाईलचा, तो आता पूर्णतः बरा झालेला आहे.